नमस्कार, Nilima Patil's Kitchen रेसिपीमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये मी बनवणार आहे मुगाच्या डाळीची मस्त अशी चमचमीत पण सुकी भाजी. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. मुगाच्या डाळीची भाजी बनवण्यासाठी इथे मी ही एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही वाटी आपली 250 mlची साधारण आहे. तर ही मुगाची डाळ मी आता पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आपण डाळ जास्त टिकण्यासाठी तिला पावडरी वगैरे लावून ठेवतो, तर ही पावडर डाळीची निघण्यासाठी आपण तिला स्वच्छ अशी 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहेत. मस्त अशी मुगाची डाळ आपली धुवून झालेली आहे. आता लगेच आपण भाजीला फोडणी द्यायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी शेगडीवरती कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी हे 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं छान तापू द्यायचं आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे. त्यामध्ये मी आता पाव चमचा मोहरी घातलेली आहे, पाव चमचा जिरं घातलेलं आहे. मोहरी आणि जिरं आपलं छान फुललं आहे तेव्हा मी त्यामध्ये 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या ठेचून त्या घातलेल्या आहे. लसूण आपल्याला छान असा तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी एक साधारण मोठा कांदा कापून तो सुद्धा घातलेला आहे. कांदाही आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. मस्त असा कांदा गुलाबी रंग येईल तोपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा आपला मस्त असा परतला गेला आहे तेव्हा आपण यामध्ये एक छोटासा टोमॅटो कापून ते सुद्धा घालून घेणार आहेत. टोमॅटोही आपल्याला छान असा होऊ द्यायचा आहे. मस्त कांदा टोमॅटो आपला छान असा परतला गेलेला आहे. टोमॅटोही छान आपला झालेला आहे. कचवट आपल्याला टोमॅटो राहू द्यायचा नाही आहे, त्यामुळे आपल्या भाजीची चव बिघडू शकते. तर आपल्याला टोमॅटो चांगलाच होऊ द्यायचा आहे. आता यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा धना पावडर घालून घेतलेली आहे, 2 चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. आणि आता हे आपण सर्व असं मिक्स करून घेणार आहोत. सर्व मसाला मस्त असा मिक्स करून झालेला आहे. यामध्ये मी आता आपण धुवून घेतलेली मुगाची डाळ ती घालून घेणार आहोत.
मुगाची डाळसुद्धा आपल्याला मस्त अशी मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. सर्व मसाला मुगाच्या डाळीला असा लागला गेला पाहिजे. आता यामध्ये आपण गरम केलेलं पाणी घालायचं आहे. तर इथे आपण 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली होती, तर मी 2 वाट्या पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि ते पाणी मी मुगाच्या डाळमध्ये सर्व घालून घेतलेलं आहे. पाहू शकता लगेच आपल्या भाजीला उकळीसुद्धा फुटलेली आहे. तर आपल्याला भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. मुगाची डाळ मस्त शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. इथे मी यामध्ये थोडासा म्हणजे पाव चमचा गरम मसालासुद्धा घालून घेतला आहे. आता सर्व आपण एकजीव करून घेऊयात आणि यावर झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची आहे. तर एकदा आपण झाकण काढून पाहूयात आणि भाजी एकदा सर्व अशी खालचीवर हलवून घेऊयात. डाळीमध्ये अजून पाणी शिल्लक आहे आणि डाळसुद्धा आपली अजून शिजायची बाकी आहे, तेव्हा आपण त्यावर अजून थोडा वेळ झाकण ठेवून घेऊ. आणि आता एकदा अजून झाकण काढून चेक करून पाहूयात. डाळ आपली शिजायची अजून थोडी बाकी आहे, तेव्हा आपण त्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट मंद गॅसवर डाळ चांगली शिजवून घेऊयात. तर आता डाळमधलं पाणी सर्व जिरलेलं आहे आणि डाळ आता एकदा आपण चेक करून पाहूयात. डाळ शिजली की वरतूनच दिसते आपल्याला शिजलेली आहे, पण तरीही मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवते. तर आपली ही अशी डाळ चांगली शिजलेली आहे. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकून घेते. डाळ शिजण्याच्या अगोदर आपल्याला मीठ टाकायचं नाही आहे. जर आपण अगोदरच डाळमध्ये मीठ टाकलं तर आपली डाळ बटरून जाईल आणि डाळ शिजणार नाही. तेव्हा आपल्याला डाळ शिजल्यावरच त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि भाजी आता चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मीठ आपलं चांगलं भाजीमध्ये मिक्स झालेलं आहे आणि भाजीसुद्धा आपली झालेली आहे. तेव्हा आपण त्यामध्ये सर्वात शेवटी कोथिंबीर टाकून घेऊयात. कोथिंबीर टाकून भाजी चांगली हलवून घेऊयात, जेणेकरून भाजीमध्ये सर्व कोथिंबीर कालवला जाईल. मुगाच्या डाळची कोरडी आपली भाजी बनून तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे अवश्य कळवा आणि तुम्हीही एकदा माझ्या पद्धतीने ही रेसिपी करून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.